सनबाई, स्वयंपाक तर छान बनवला होता तू. हां, मला वाटलं नव्हतं एवढा भारी स्वयंपाक बनवशील म्हणून तू. ते ना, मला तर वाटलं होतं काय दिवे लावून ठेवता जाऊ बाई, काय माहीत, पण खरं गड्या स्वयंपाक लय भारी बनवला होता जाऊ बाई तुम्ही.
हो का? तुम्हाला एवढा आवडला का माझ्या हातचा स्वयंपाक? बरं, याच्या पुढे मीच बनवत जाईन मग. तसं तर मला भीती वाटत होती, पण
लय जाऊ बाई, एकदम बेस्टच बाय, लय भारी बनवला होता, तुम्हीच बनवत जा आता, मला तरी आराम भेटेन जरा. होय व सुनबाई, तुझ्या मनात मोठमोठाले लड्डू फुटत असेल ना? हा, काम चुकार न करायला तर तुला निमित्तच पाहिजे. हा हो सासूबाई, एवढ्या दिवसाची मॅच करत होती ना सगळं. हा, तरी मला बोलू लागले तुम्ही. काल काय एक दिवस तुम्ही स्वयंपाक केला तर काम चुकार बोलू लागले मला तुम्ही. हा, कधी तुम्हाला इकडचा तांबा तिथं उचलू दिलाय का म्या? हा, वावरात काम करता तुम्ही, पण घरचं सारं मी सांभाळलं ना. हा, कालपासून हे काम करू लागले तर तुम्ही मला बोलून दाखवू राहिले. मग एवढ्या वर्ष माझ्या काम करून काय फायदा झाला पहा बरं? काय करू मी सांगा आता तुम्ही. हो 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 सुनबाई, जरा एक्सप्रेस गाडी थांबवा की. हा, लय पुढे पुढे पळून राहिली ना तुमची गाडी. हा, जरा दमानं घ्या. किती बोलून राहिली तू? हा, जरा काय तिची तारीफ केली तर तुले खटकलं का?
जाऊ द्या नाही.
सुनबाई, तू गप्पच राय, मी पाहतो इले. एवढं वर्ष सगळं केलं म्या, हा अजून तिले पाहतो म्हणून बोलू लागले तुम्ही. एवढ्या वर्ष सगळ्यांच्या आवडी निवडी लक्षात ठेवून सगळ्यांची मला जपली म्या, अजून मलाच बोलू लागले. नाही मन दुखवलं सासूबाई असं मी मी बोलते भली, पण मी एक बी कामाला नकार देते का? करते ना म्या माझ्याशी होईन तेवढं. हा, कधी तुम्हाला काम करा म्हणून बोलली का मी? का माय हे दुखते आणि ते दुखते आणि आज माझ्याने काम होणार नाही असं बी नाही बोलली म्या. नाही हो सुनबाई, असं बोलत नाही मी. तुझं काय दुखलं की तू डायरेक्ट माहेरी निघून जाते ना मग महिना दोन महिना आराम करायला, तेवढा आराम होऊन जाते तुले. कुठे काम चुकारपणा म्हणते आले? अजिबात नाही. जाऊ दे आता, नाराज नको हो. वावरात जायचं आहे आपल्याला. काय करशील ना वावरात काम?
होय आई, करेल की. सगळं शिकणार आहे मी, सगळं कामं करणार आहे मी. काय फक्त बंडूशी लग्न करून आले असं नाही, मला सगळं घरदार सांभाळायचं आहे, एक चांगली सून होऊन दाखवायचं आहे. मी फक्त माझी साडी न घालण्याची अट मान्य केली तेवढंच भरपूर आहे माझ्यासाठी. बाकी सगळं काम करेल मी, तुम्ही काळजी करू नका.
हम्म, वावरात अशी कशी येशील तू? अशी कशी येशील म्हणजे काय झालं? सासूबाई, तिचे कपडे तर पहा, लोक हसायला आपल्याला रस्त्याने पाहून. आधी तर म्हणू लागले लोक, गंगूबाईंनी मॉडर्न भाऊ आणली म्हणून, सॉरी सॉरी मॉडर्न सून आणली म्हणून. तुझं टी व्ही पाहणं बंद करायला लागेल मला वाटते, लई हिंदी बोलू लागली तू. नाही हो सासूबाई, मी आता गंमत केली. आता तर आहे मला हातभार लावाले जाऊ बाई, आता तर मजाच मजा आहे माझी. थोडंफार का होईना पण आराम तर भेटेल मला.
होय जाऊ बाई, आपण दोघी करत जाऊ ना कामं. एवढे वर्ष तुम्ही एकटीने केलं, आता करू लागेल मी तुम्हाला.
चला चला आता वावरात.
अगं पुष्पे, तू कोण आली वावरात? हा, तुले काय वावरात काम करण्यासाठी लग्न करून आणलं का म्या?
हो भाऊजी, वावरात काम करण्यासाठी नाही, झोक्यावर बसून तिले झोका द्या, वावरात नाही काम करणार ती.
हा मग नाजूक आहे ना वहिनी माई बायको, तिले झेपन का वावराचं काम? तुम्ही बी काय बी करत राहता, काऊन आणलं तिले वावरात? अहो तुम्ही गप्प बसता का जरा? मी तयार आहे ना वावरात काम करायला. आणि आईची तशी अटच होती ना, हा तुमच्या समोरच अट घातली ना त्यांनी, मी मान्य केली. जर मी तयार आहे वावरात काम करायला तर तुम्हाला काऊन त्रास होतोय? तुम्ही काऊन एवढे शिल्लक बोलू लागले? अगं पण तू कधी काम केलं नाही ना, तुला त्रास होईल ना. हा मग आजारी बिजारी पडली तर कितक्यान पडेल आपल्याला? मी तर करतोच आहे ना काम, तीनशेच्या जागी पाचशेचं काम करतोय ना. आईने ते तीनशेचं जे अट घातली होती ना की रोजचे तीनशे रुपये देत जाय तू घरी म्हणून, पण त्याहून जास्त काम करू लागलो ना मी. कशासाठी करू लागलो? तिले काम करायला नको म्हणून मी एवढं काम करू लागलो ना. मग माया एवढं काम करायचा फायदा काय?
हो भाऊजी, कोणाला बोलू लागले तुम्ही आणि कोणासाठी काम करू लागले? आपल्या घरासाठीच करू लागले ना. अं, एवढं काम सुनून दाखवताय काय? मला बोलू लागले का तुम्ही? मला सुनू लागले का? हा तुमचा भाऊ शहरातून पैसे पाठवतो तेव्हा नाही बोलत, एवढे काऊन पैसे पाठवू लागला हा म्हणून? हा ते माया तोय करता का? तुमचं तर काल लग्न झालं नाही, लगे माया तोय करू लागले तुम्ही. तीनशे देतो ना पाचशे देतो. हा आई नाही तर लई तोंड चालू लागलं का तुमचं? थांबा तुम्ही, आईले देऊ द्या.
ओ वहिनी, काऊन लागला आग लावायची कामं करू लागली? मी असंच बोलू लागलो होतो ना, का मी पैसे देत नाही म्हणून बोलू लागलो. पुष्पेला वावरात बघितलं म्हणून बोललो मी. हा तू काऊन आईची धमकी देऊ लागली मला? हा
मग धंदे सोडून काय चालू लागलंय तुमचं? हा कसली एवढी चर्चा रंगली आहे? मला बी ऐकू द्या ना, की कामापेक्षा मोठी आहे. हा सासूबाई त्यांच्या नाजूक बायकोला वावरात आणलं ना काम करायला, म्हणून भाऊजीचा जीव वर खाली होऊ लागलाय.
नाही आई, तसं काही नाही आहे. जाऊबाईंचा गैरसमज झाला.
अरे बंड्या, काय बोलू लागला होता तू? हा काय नाही आई, त्यांची बायको लय नाजूक आहे म्हणे, कोण आणलं म्हणे माझ्या बायकोला वावरात.
वहिनी काऊन आग लावायची कामं करू लागली तू? शांत राहा ना जरा.
बंड्या बेटा, लग्न झालं ना तर स्वतःला एवढं मोठं समजू नको. घरासाठी काय भलं आहे काय बुरं आहे ते सगळं माहिती आहे मला, सगळं करेल मी बरोबर. जर तुझ्या बायकोला अडचण नाही तर तू काहून अं, जीव जाऊ लागला? हा बेटा, सगळं काम येणं आवश्यक असतं. सगळ्याचा अनुभव पाहिजे माणसाले. कोणती परिस्थिती कधी काय येईल ते सांगता येत नाही, एवढं ध्यानात ठेव. आता आपल्याकडे पैसा अडका सगळा आहे, पण तरी पण आपण मेहनत करतो ना, म्हणूनच पैसा दिसू लागला ना. जर सगळेजण घरी बसून खायला लागले तर मग झाला मग वाटो भीक मागायचे दिवस येतील.
नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं, पण घरी बी एक माणूस पाहिजे ना. हा, घर सांभाळायला एक बाई माणूस पाहिजे. आता तुम्ही सगळे थकून माकून वावरात जाशाल तर घरी स्वयंपाक बिपाक करायले सगळं करायले कोणीतरी बी नको का? त्यासाठी बोलू लागलो होतो मी. मला काय बाबा, म्हणले थोडी घरातली कामं करायला लागते, तुम्हा बाया माणसालाच करायला लागते म्हणून बोलत होतो म्या की पुष्पे तू घरी काऊन नाही थांबली म्हणून, घराची कामं आवरायची होती म्हणून.
हो भाऊजी, बात तर लई चांगली घुमवली तुम्ही. हा सगळी कामं करून आलोय आम्ही, आणि तिघांमधून कोणीतरी लवकर घरी जाईन आणि घरचं आवरून घेईन. तुम्ही घरची काळजी करू नका, तुम्ही तुमचं काम करा.
ते काय कशी बोलू लागली बहिणी मला.
होय पाहिलं मी, कधी ना ती बरोबर बोलते ती. दोघींमधून कोणीतरी घरी लवकर जाऊन घरची कामं आटपून घेतील. तू काऊन घरच्या गोष्टींमध्ये डोकं घालताय? हा आम्ही काय करायचं आमचं आमचं ते बाय बाय पाहून घेऊ. तू तुझं काम कर ना. तुझा बाप कुठे आहे?
काय तिकडे ते फवारणी करू लागले वाटत.
तू तू काय इथे करतोय बायांमध्ये? हा जाय ना बापाला मदत कर ना थोडीफार.
अगं आई, मदतच करत होतो म्या, पुष्पेले पाहिलं म्हणून आलो, कामच तर करत होतो. बस आता पाणी प्यायला विहिरी जवळ आलो होतो, आता पाणी बी प्यायला येऊ नाही का मी? त्याला कोरट पडली होती माझ्या.
होय का? पिल्लं कामा पाणी झालं असेल तर होय, निघ बापाला मदत कर जरा.
होय जातो.
बाई बरोबर अं, शिकव पुष्पेले. हा हुशार आहे पोर, शिकून जाईल हळूहळू. आणि जास्त मेहनतीचं काम लावू नको तिले, नवीन आहे ना, जपणार नाही, उगीच आजारी बिजारी पडायची. थोडं हलका हलका काम दे, थोडं थोडं शिकव तिले. हा होय सासूबाई, तुम्ही काही काळजीच करू नका, मी बरोबर ट्रेन करते तिले, बरोबर सगळी वावरातली कामं शिकवते. फक्त तिने मला ऐकलं पाहिजे, नाही तर मग म्हणायची की जाऊ बाई हुशारी करते आणि पुढे पुढे करते म्हणून.
अहो जाऊ बाई, मी असं काऊन म्हणेल? शिकवा ना तुम्ही, मी आनंदाने शिकायला तयार आहे ना. तुम्ही असं काय म्हणत नका येऊ देऊ, तुम्ही जी कामं म्हणाल ती करेल मी.
हो मोठ्या सुनबाई, तिला शिकवण्याच्या नादात स्वतः आरामात बसू नका, स्वतः बी कामं करा.
दोघींनी काय काम केलं ते मला दाखवा घरी जायच्या आधी. आणि पुष्पा, तू थोडंफार एक दोन तास काम शिक, हां, मग घरी चालली जाय. कसं दुपारचं जेवण बनवायचं आहे ना, मग सगळ्यांना एवढी कामं करून भुका लागून जाते. हां, मग जेवण बनवून झालं की वावरात घेऊन ये. तसं आपलं वावर काय जास्त लांब नाही, दोन पावलावर तर आहे. हा.
होय आई.
दोन तास तू तिला शिकव काय काम आहे काय नाही ते. हां, मग आपण दोघी ती घरी गेले की थोडं तण काढून घेऊ शेतातलं. लय वाढलं आहे, यांच्या लग्नाच्या गोंधळामुळे काही वावरात येणं झालं नाही. सगळं ल- दुर्लक्ष होऊन राहिलंय वावराकडे. त्याच्यावरच आपलं पोटपाणी आहे. दुर्लक्ष करून कसं चालेल? करावंच लागते. होय आई, तुम्ही काय काळजी करू नका, सगळं वावर साफ करू आपण. काय जो माय, सगळं वावर साफ करू करू म्हणण्यात सगळे पिकं नको साफ करजो. तुम्ही माय बोलण्याचा काय बी अर्थ काढता का हो सासूबाई? असं थोडी म्हणायचं होतं मला. बरं बरं, चला, लई टाइमपास झाला आता, कामाला लागा आपापल्या.